त्यांचा विश्वासात घेऊन त्यांचा उद्धार करायचा, हा ह्यांचा या मागचा उद्देश आहे. त्यांच्यासाठी बोलतो, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरट्याचे काय आहे, घरट्याचे काय आहे बांधता येईल केव्हाही, क्षितिजाच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी, क्षितिजाच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी, असं हे नेतृत्व आहे आणि हे जिद्द घेऊन निघालेलं आहे. आपल्यालाही तितक्याच जिद्दीनं, तितक्याच उमेदीनं आपल्या समाजात उतरायचं आहे, पक्ष वाढवायचा आहे, संघटना वाढवायची आहे आणि येत्या भविष्य काळात साहेबांना लवकरच आपण मंत्रिमंडळात शंभर टक्के बघणार आहोत. ही त्यांची आता सुरुवात आहे आणि इथून पुढं ते जरी तिकडे गेले तरी आम्ही जे आम्ही सर्व जिल्हा प्रमुख आहोत, आपापल्या जिल्ह्यात पूर्ण शंभर टक्के त्यांचं.
ते दार लावून घे.
कुठे जाऊ? आमच्याकडे नाही आहे.
हां, बोला सर.
सर्व अध्यक्ष या ठिकाणी आज मी संभाजीनगरमध्ये माझं आगमन झालं. संभाजीनगरमध्ये येण्याच्या पूर्वी आज राज्यामध्ये मागच्या सत्तावीस एप्रिलपासून ते आज रोजी पंचवीस मेपर्यंत म्हणजे जवळपास चोवीस पंचवीस सव्वीसावा दिवस या ठिकाणी मी आपल्या संभाजीनगर जिल्ह्यात आहे. मागच्या दिनांक सत्तावीस एप्रिलला शिवसेना ओबीसी व्हीजेएनटीच्या माध्यमातून बाळासाहेब भवन शिवसेनाचं मुख्य कार्यालय इथून मी माझ्या या संवाद दौऱ्याची सुरुवात केली.
ठेवा ठेवा, समोर ठेवा, समोर ठेवा सर.
या दौऱ्यामध्ये मी माझ्या दौऱ्याची सुरुवात करत असताना पहिला जिल्हा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सा सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, जळगाव, यवतमाळ, अमरावती, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, याचबरोबर वाशिम, हिंगोली, नांदेड, नांदेडवरून परभणी, परभणीवरून जालना, जालन्यातनं आज मी संभाजीनगरमध्ये आहे. म्हणजे राज्यामध्ये मी माझा दौरा करतोय की मी सत्ताधारी पक्षात आहे. सत्ताधारी पक्षात असताना दौऱ्याचा प्रश्न का असा सगळ्या पत्रकारांना आणि तमाम राज्यातल्या जनतेला प्रश्न पडतोय. परंतु मला नमूद इथं आवर्जून नमूद करावं वाटतं की जेव्हा मला साहेबांनी राज्याचा शिवसेना ओबीसीचा राज्याचा अध्यक्ष राज्याचं नेतृत्व दिलं तर किमान जो राज्याचा अध्यक्ष होतो तो राज्य नीट भौगोलिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या आणि अनेक प्रश्नाच्या संदर्भात समजून घेणं या त्या राज्याच्या अध्यक्षाचं कर्तव्य आहे. मी नम्रपणे या ठिकाणी असंही आवाहन करतोय की राज्यातल्या शिवसेनेच्या उबाठाचा ओबीसीचा अध्यक्ष असेल, काँग्रेसचा ओबीसीचा अध्यक्ष असेल किंवा राष्ट्रवादीच्या अजितदादाचा असेल, पवारसाहेबांचा असेल की अन्य सगळ्या पक्षांचे जे ओबीसी व्हीजेएनटीचे राज्याचे अध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा राज्यामध्ये फिरावं. त्याचं कारण असं आहे की सत्तेत असताना किंवा सत्तेत नसतानाही राज्यात फिरत असताना छोट्या छोट्या समाजाचे प्रश्न आपल्याला सम समजतात. मी ज्या ओबीसी व्हीजेएनटीचा व्हीजेएनटीचा नेतृत्व करतोय त्या व्हीजेएनटीमध्ये अत्यंत मायक्रो समाज आहे की मी ज्या जातीनं धनगर येतो, परंतु मी ओबीसीचं नेतृत्व करत असताना धनगर असेल, माळी असेल, वंजारी असेल आणि बंजारा असेल हे संख्येनं मोठे आहेत. परंतु छोटे छोटे घटक, इथला गोसावी असेल, नंदीवाला असेल, कैकाडी असेल, भोई असेल, पाशेपारधी असेल, टकारी असेल, चित्रकथी असेल, पात्रवट असेल, वडार असेल, म्हणजे बुरबुर पोचम्मा असेल किंवा ही छोटी छोटी ज्या जमाती आहेत त्या आजही स्वातंत्र्यापा झाल्यापासून हे विकासापासून वंचित आहेत. या समाजाचे प्रश्न समजून घेता येतात. तर या समाजाचे प्रश्न समजून घेण्यासाठी आपण हे इथं भूमिका घेतली पाहिजे. पण मला इथं एकच सांगायचं आहे, माझा हा दौरा सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब मागच्या अडीच वर्षामध्ये जे पद घेतलं, साहेब जे मुख्यमंत्री झाले त्या मुख्यमंत्री पदाच्या कालावधीत साहेबांनी प्रचंड मोठा या ठिकाणी उठावातून मुख्यमंत्री झाले आणि साहेबांनी या राज्यामध्ये जेव्हा मुख्यमंत्री पदाची राज्याचा कारभारी म्हणून सत्ता हातात घेतली त्या दिवशी साहेब मी तुम्हाला आवर्जून सांगतो, या राज्यामध्ये छोट्या छोट्या समाजासाठी कल्याणकारी योजना, त्यांच्या विकासाच्या योजना राबवण्याचं काम सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री पदाच्या कालावधीत केलं. म्हणून मी राज्याचा अध्यक्ष व्हीजेएनटी ओबीसीचा, साहेबांच्या पक्षाचा म्हणून साहेबांनी घेतलेल्या निर्णयाचा प्रसार आणि प्रचार करणे आणि इथला ओबीसी व्हीजेएनटी हा शिवसेनेशी घट्ट जुळवून घेणे, शिवसेनेची वोट बँक बनवणे यासाठीचा हा माझा दौरा आहे. महत्त्वाची भूमिका शिवसेनेची वोट बँक बनवत असताना माझी भूमिका या समाजातल्या लोकांना सांगायचं आहे, इथला ओबीसी व्हीजेएनटी समाज हा खऱ्या अर्थानं या ठिकाणी गाव जत्रा असेल, परंपरा असेल, हा जोपासणार आहे. म्हणून हा सगळा समाज शिवसेनेशी घट्टपणे बांधून ठेवणे आणि या समाजाला एक नवीन आयडेंटिफिकेशन देणे. आता माझ्याकडे मी नेहमी उल्लेख करतोय की मी संघटना बांधत असताना माझ्या संघटनेमध्ये माझ्या जिल्ह्याचा अध्यक्ष साताऱ्याचा भोई समाजाचा आहे, माझा सोलापूरचा जिल्हा अध्यक्ष लोणारी समाजाचा आहे, माझा कोल्हापूरचा जिल्हा प्रमुख या शिवसेना ओबीसी डवरी गोसावी समाजाचा आहे, माझा सांगलीचा जिल्हा प्रमुख हा वडार समाजाचा आहे, माझा हा धुळ्याचा जिल्हा प्रमुख या ठिकाणी गिरी गोसावी समाजाचा आहे, नंदुरबारचा जिल्हा प्रमुख हा माझा कुणबी मराठा आहे. हे अशा सगळ्या समाजातल्या छोट्या छोट्या माणसाला आणि या माणसाला न्याय देण्याची भूमिका ही शिवसेनेची भूमिका आहे. ही शिवसेनेची भूमिका, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वातील भूमिका ही सांगणे आणि आगामी काळात होऊ घातलेल्या पंचायत समिती आणि झेडपीच्या निवडणुकामध्ये हा जो समाज आहे तो शिवसेनेशी घट्ट जुळवून घेणे आणि शिवसेना या पक् या सामान्य जनतेचा भटक्या विमुक्ताचा आधार पक्ष हा या सामान्यांचा आधार होणे आणि शिवसेना पक्ष हा आमच्या मतदाराचा आधार होणे, या दोन भूमिकेतनं हा दौरा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची भूमिका मी सांगतोय की ह्या मी जेव्हा दौरा केला, मी जेव्हा यव वर्ध्यामध्ये गेलो तर वर्ध्यामध्ये मी दौरा करत असताना वर्ध्यामध्ये गोसावी समाजाची मोठी वस्ती आहे. त्या गोसावी समाजाच्या साडेचार हजार वस्तीचं अकोली नावाचं गाव आहे सेलू तालुक्यात. माझा तालुक्याचा अध्यक्ष गोसावी समाजाचा असल्यामुळं <clears throat> मला त्या वस्तीवरती तो घेऊन गेला. त्या ठिकाणी मला त्यांच्या वेदना, आजही आमच्या सरकारच्या एवढ्या मोठ्या कल्याणकारी योजना लागू असताना सुद्धा त्या ठिकाणी आज राशन कार्डचे प्रश्न असतील, त्यांना धान्य मिळायचं असेल, त्यांना मतदानाचं कार्ड असेल किंवा त्यांच्या मुलांच्या आधार कार्डचा प्रश्न असेल, जातीच्या दाखल्याचा विषय असेल, ही छोटी गोष्टी आहेत पण ह्या गोष्टी होताना दिसत नाहीत. मग मी सत्तेतला व्हीजेएनटीचा अध्यक्ष गेल्यामुळे मी लगे लागलीच तहसीलदाराला फोन लावला, प्रांताला फोन लावला आणि तिथं कॅम्प लावण्यासाठीचं आदेश दिला. म्हणजे हे छोट्या छोट्या गोष्टी माझ्या टप्प्यावरती मला करता आल्या, परंतु माझ्या अखत्यारीत नाहीत. पण असे काही प्रश्न माझ्या या दौऱ्यामध्ये एक प्रश्नाचं माझ्या आज हा सव्वीसावा जिल्हा आहे, उद्या बीडमध्ये मेळावा आहे, बीडमध्ये सत्तावीसावा जिल्हा, इतकं मोठं गाठोडं तयार झालं प्रश्नाचं. आपण जे गठोडं ग्रामीण भागात हे गठोडं बांधलंय मी, या गठोड्यात एवढ्या मोठे प्रश्न या व्हीजेएनटीचे सामील झालेत की काही प्रश्न माझ्या पातळीवरचे नाहीत. आता जे राशन मिळत नाही, आमचेच मंत्री योगेश दादा कदम गृहराज्य म्हणजे गृहराज्यमंत्री आणि अन्य औषधचे राज्यमंत्री, त्यांच्याकडे मला ही मीट सगळी मीटिंग लावून मला त्यावरती निर्णय घेता येतील. या अशा अनेक गोष्टी माझ्या ज्या अखत्यारीत नाहीत किंवा मला ज्या माझ्यानं होत नाहीत असे प्रश्न मी एकनाथ शिंदे साहेबांच्या समोर नेणार आहे. आणि आमच्याकडे संजय भाऊ शिरसाट सामाजिक न्यायमंत्री आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, भाऊंच्या संबंधित असलेले काही प्रश्न आहेत.